सगळ्यांचं स्वागत आहे. आणि खूप दिवसापासून आपण असा भेट झाली नव्हती, तर दिवाळी निमित्त चला एक तुमच्यासोबत चर्चा करण्यासाठी आज बैठक घ्यावी. येणाऱ्या दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. आपल्याला माहिती आहे की सध्या नगर परिषदच्या निवडणुकाचा वातावरण थोडंसं आता तापत आहे आणि आम्ही सुद्धा भंडारा, पवनी, तुमसर आणि साकोली तीनही नगर परिषद लढवण्याच्या तयारीत आहोत. माझ्याकडे तसंही पूर्व विदर्भ मी समन्वय असल्यामुळे इतर ठिकाणी पण आम्ही प्रयत्न करतोय. सध्या तरी आम्ही आमच्या पक्षाची ताकद वाढवण्याचा आणि आमच्या पक्षामध्ये कसा जास्तीत जास्त लोकप्रतिनिधी निवडून येतील याचा प्रयत्न करतोय. युतीचा हा विषय वरिष्ठ स्तरावरचा आहे किंवा जी काही परिस्थिती निर्माण होईल तशा याचा आहे. आम्ही मागील वर्षा म्हणजे 2.5 वर्षामध्ये जे काही निधी आणलं होतं त्याचे काम आमचे सुरू आहेत. काही पावसाळ्यामुळे काही थोडंसं 2.5-3 महिन्यामध्ये थोडंसं संथगती आली, परंतु आता पावसामुळे पुन्हा कामाला सुरुवात आम्ही केलेल्या आहेत आणि लवकरच आम्ही खामतलाव, जलपर्यटन, आपल्याकडे मुंबई चौपाटीच्या धर्तीवरती आपण भंडारा चौपाटी आणि मसान घाटच्या बाजूला एक काशी पॅटर्नच्या याच्यावरती आम्ही एक घाटचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. अपेक्षित आहे हे काही 6-7 कामं हे येणारे 1-1.5 महिन्यामध्ये कंप्लीट होतील, 2 महिन्यामध्ये कंप्लीट होतील आणि लवकरच हे सगळे कामं जनतेच्या विकासामध्ये, सोयीमध्ये अभिमान वाटेल भंडारावासी असे सगळे कामं आम्ही पूर्ण करण्याच्या तयारीत आहोत. बरेचदा विरोधक सिवरेजच्या रस्त्याचा रस्ता फुटला, त्याच्यामुळे आता पावसाळ्यामुळे चिखल झाला, तर त्याच्यामुळे थोडंसं विरोधकांनी वातावरण पसरवण्याचा प्रयत्न केला, परंतु तर सगळे सिवरेजचे जे काही पॅचेस आहेत ते सगळेवरती आम्ही लवकरच आता ते भरून त्यांना जसं होतं तसं आम्ही करतोय.
नागपूर नाका आणि आपला राजीव गांधी चौक, तकिया रोड याच्यामध्ये एक कडचा रस्ता बऱ्याच प्रमाणात झालेला आहे. दुसऱ्याकडचा पण रस्ता ते आम्ही सिवरेजच्या कामात सुरू करू आणि ते कारण पावसाळ्याच्या आधी सुरू केलं असतं तर पुन्हा त्याच्यावरती विरोध निर्माण झाला असता. आता शहराला डेव्हलपमेंट करायचं आहे तर सिवरेज बी करणं गरजेचंच आहे आणि सिवरेज पाण्याची लाईन हे दोन्ही अंडरग्राऊंड झाला आणि त्याच्यावरती रस्ता झाला तर नंतर फोडण्याची गरज पडणार नाही. म्हणून हे सगळे एकामागे एक आहे. आता भंडाराच्या लोकांसाठी सिवरेज हे थोडंसं नवीन आहे, तर हे आता आपण कुठे पण बघितलं सिवरेज सुरू असते तर थोडंसं त्रास लोकांना होतोच, परंतु ही योजना एकदा सुरू झाली की 50 वर्षासाठी ही योजना राहील. हे काही जे स्टेटचे रस्ते आहेत त्याच्यामुळे आम्हाला मागील वर्षभरापासून, म्हणजे इलेक्शनच्या आधीचे मंजूर आहेत हे रस्ते, वर्षभरापासून निधी नाही मिळाल्यामुळे सुद्धा थोडंसं संथगती झालं होतं. पण आता हळूहळू शासनाची सुद्धा फायनान्शियल जी आहे ती सामान्य होत आहे आणि त्याच्यामुळे जसं जसं निधी मिळते तसं तसं कामाची स्पीड वाढत आहे. आम्ही प्रयत्नात आहोत की हे 1 ते 1.5 महिन्याच्या आतमध्ये आम्ही सगळेच रस्ते भंडारा शहराचे चांगले, स्वच्छ आणि क्लीन हे करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. पावसाळ्यामध्ये आपण किती केलं असतं तरी ते पावसाळ्यामध्ये त्यांचा इम्पॅक्ट झाला नसतं. आम्ही नवीन काही योजना सुरू केल्या होत्या, जसे वायफाय, मशान घाटमध्ये सगळ्यांसाठी फ्रीमध्ये काड्याची व्यवस्था अंतिम संस्कारासाठी, त्याच्यानंतर आता हे बगीचे आहेत, ते बगीचे आमच्या ओपन करतोय. ते बरेचसे कामाचे आम्ही हे करतोय. मला आपल्या माध्यमांना एवढंच सांगायचं आहे की भंडाराचे माझ्या मतदारसंघातील भंडारा जे आहे यांना मी विश्वास देऊ इच्छितो की त्यांनी माझ्यावरती जो विश्वास टाकलेला आहे तो 100% मी पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेल. त्यांना जे त्रास पावसाळ्यात झाला त्याबद्दल मी दिलगिरी सुद्धा व्यक्त करतो, पण ते पावसाळ्यामध्ये काही उपायच नव्हता, ते थोडंसं असतेच. परंतु हे सगळे आता पाऊस संपला की आता ते सगळे कामं आपण पूर्ण करणार. इतकंच नाही तर आपण आता सुद्धा DPDC मध्ये, काल DPDC झाली, <clears throat> त्याच्यामध्ये आम्ही म्हटलं की आम्ही जे महिला रुग्णालयाची बिल्डिंग बांधली त्यामध्ये मेडिकल कॉलेजची सुरू करण्यात आलं. ॲक्च्युली ते डिपार्टमेंटच्या जे आहेत शिक्षण वैद्यकीय डिपार्टमेंटचे अधिकारी आणि आमच्या CSची काही थोडंसं कम्युनिकेशन गॅप झाला, त्याच्यामुळे त्यांनी <clears throat> ती जी बिल्डिंग आहे महिला रुग्णालयाची, अजून ती हँडओव्हरच नाही झाली आणि तिथं डायरेक्ट सुरू करून टाकलं. ॲक्च्युली जो राज्य शासना स्तरावरती जो त्यांचा करार झालेला आहे, तो डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलसोबत त्यांचा करार झालेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी रूम अवेलेबल करून द्यायला पाहिजे, जेणेकरून त्याला मेडिकल कॉलेज सुरू करता आलं पाहिजे. पण होते असं की अधिकारी आपल्या स्तरावरती कोणाला विश्वासात न घेता आपल्या स्तरावरती जिथं सोपं मार्ग असते तिथे करून टाकतात. जिथे बिल्डिंग रिकामी दिसली तिथे सुरू करून टाकला. ॲक्च्युली ती प्रोसेसच त्यांनी चुकीचं केलं. त्याला जोपर्यंत हँडओव्हर होत नाही, त्याचे कम्प्लिशन सर्टिफिकेट मिळत नाही, त्याच्या इलेक्ट्रिकच्या असतात सगळ्या, त्या काय म्हणतात, इलेक्ट्रिक असतील तुमच्या, इलेक्ट्रिफिकेशन आणि आहे ना फायर, फायर, तर फायरचं जे असते, हे सगळ्या गोष्टीचं कंप्लीट झाल्यानंतर ते हँडओव्हर करायचं असते. पण ते घाईघाईने केलं हरकत नाही. परंतु आम्ही त्यांना DPDC मध्ये विनंती केली की बा तुम्ही अर्ध तरी आम्हाला द्या, कारण ते पदमान्यता झाला आहे आता आपला. आम्ही ज्याच्यासाठी संघर्ष करत होतो ते पदमान्यता आपल्याला मिळालेले आहे, त्याचा पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर तयार झालेला आहे. आता आमचा प्रयत्न चालू आहे की ते पदमान्यता मिळाल्यानंतर ते आता आउटसोर्समध्ये करायचं आणि महिला रुग्णालय सुद्धा सुरू करायचा. एक म्हणजे एक साईडला मेडिकल कॉलेज पण सुरू राहायला पाहिजे आणि आपला महिला रुग्णालय पण सुरू राहायला पाहिजे. नाहीतर एवढं 8 वर्षापासून महिला रुग्णालयासाठी संघर्ष करताना जर तो वापस गेला तर जिल्ह्यासाठी तो पण एक नुकसान होईल. मागे कालच्या DPDC मध्ये, परवाच्या, कालच झाले ना? काल तर काल, हा? रविवारी. तर कालच्या DPDC मध्ये आम्ही त्या पालकमंत्र्यांना विनंती केलं का हे डिपार्टमेंटच्या काही लोकांनी कोऑर्डिनेशन न केल्यामुळे चूक झाली, तर भविष्यामध्ये महिला रुग्णालय आपला वापस जाऊ शकते. तर असं वरिष्ठ स्तरावरती दोन्ही डायरेक्टर आणि दोन्ही CS, DHO आणि जिल्हाधिकारी अशी एक जॉईंट बैठक बोलवून याच्या मधला मार्ग काढून दोन्ही मेडिकल कॉलेज आणि महिला रुग्णालय दोन्ही सुरू राहायला पाहिजे असं अंडरस्टँडिंग करून एक तर त्यांनी आम्हाला, पालकमंत्र्यांनी तसं तो आश्वासन पण दिलं आहे की नाही, लगेच आपण पुढच्या आठवड्यात बैठक लावून हा विषय काढू. माझा प्रयत्न आहे की एक एक प्रोजेक्ट एवढं आपण आणतो तर ते प्रोजेक्टचं इम्प्लिमेंट व्हायला पाहिजे आणि ते व्यवस्थित सुरू झाला की आपण केलेल्या कामाचा त्याचा सार्थक होतो. तर जिल्ह्यामध्ये अनेक प्रोजेक्ट आणलेले आहेत. अनेक प्रोजेक्ट आता काही प्रोजेक्ट कंप्लीट पण होत आहेत, काही प्रोजेक्ट सुरू आहेत. या सगळं करत असताना आपल्याला कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला जिल्हा एक वेगळं एक, दुसरं अजून एक आहे की आम्ही काही इलेक्शन हे निवडणूक झाल्यानंतर आपले 8 गाव सुद्धा आपल्यामध्ये येणार आहेत भंडाऱ्यामध्ये. तर ग्रामविकासमध्ये आमची फाईल बरेच दिवस अडली, त्याच्यामुळे जेव्हा आम्हाला परमिशन मिळाली आणि दुसऱ्या दिवशी आपला इलेक्शनचा प्रोग्राम लागला, त्याच्यामुळे प्रोग्राम लागल्यानंतर ते त्याची अंतिम फायनल ऑर्डर निघू शकत नव्हतं, त्याच्यामुळे तो थांबलाय. परंतु हे इलेक्शन झाल्यानंतर लगेच 2 महिन्यामध्ये ते सुद्धा गावाचं अंतिम परमिशन मान्यता निघेल, नंतर 7-8 गाव सुद्धा आपल्यामध्ये येतील. तर ह्या आज 7-8 गाव आल्यानंतर आपण एक नवीन प्लॅन त्याच्यामध्ये घेतो. त्याच्या डीपी बनत असतात, कारण जुनी डीपी आणि आता 8 गावाची नवीन डीपी तयार होईल. ह्या नवीन डीपीमध्ये आम्ही नवीन भंडाराचा एक संकल्प ठेवतोय, जेणेकरून त्याच्यामध्ये एक 100-150 एकर जागेमध्ये एक नवीन भंडारा, स्मार्ट भंडाराचा आम्ही हे ठेवतो. कारण जुन्या भंडाऱ्यामध्ये खूप जास्त तोडफोड करणं हे आता अवघड आहे. प्रत्येकाचं घर आणि प्रत्येकाचं रोजीरोटीचं सगळे ते असते, तर ते आपण नवीन याच्यामध्ये आपण ते डेव्हलपमेंटचा प्लॅन करतोय. तर हे सगळ्या प्रकल्प सुरू झाल्यानंतर 2 वर्षात 3 वर्षात नक्कीच तुम्हाला आवडेल असं भंडारा, इतर जिल्ह्यापेक्षा कमी राहणारा न राहणारा भंडारा हा तुम्हाला दिसेल, याच्या मी खात्री आपल्याला सांगू इच्छितो. बाकी आजचा असा काही विषय नव्हता, कारण दिवाळी आहे, दिवाळीमध्ये एकदम इतकं भेट होणार नाही, म्हणून तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आजचे हे.
नवीन भंडारा म्हणजे काय संकल्पना काय? जसं नवीन नागपूर आता ते झालं.
हा, येस, नवीन भंडाराची संकल्पना आम्ही पण ठेवतोय. तो नवीन नागपूर मोठा आहे, मोठा आहे, पण आमचं छोटा भंडारा आम्ही बनवू.
त्यात काय असेल?
त्याच्यामध्ये एक सगळ्या गोष्टीचा हे राहील. त्याच्यामध्ये एक प्लांट सिटी जशी असते तसं बगीचे असतील, रोड मोठे असतील, एक वेगळं मार्केट असेल, हे सगळ्या गोष्टीचं जे एक प्लांट सिटी असते ना, तशी ती एक सिटी राहील, जेणेकरून आपल्याला वाटेल की बी आपल्या भंडारामध्ये बी काही नवीन आहेत.
लँड ॲक्विजिशन गव्हर्नमेंट करेल की प्रायव्हेटली डेव्हलप करेल?
आम्ही त्याच्यावर दोन्ही प्रयत्न करू. <clears throat> जर प्रायव्हेट आम्ही काही ग्रुपला इन्व्हाइट करतो त्याच्यात की आपण हे लँड ॲक्विजिशन म्हणजे एकतर घ्या, जर आपल्याला शक्य असेल तर, नाही तर मग आपण ॲक्विजिशनचं कसं काय करता येईल ते प्रयत्न करू.
भाऊ, आता तुम्ही सांगितलं की पावसामुळे काही कामं थांबलेली आहेत, जे येणाऱ्या काळात पूर्ण होतील.
काही विभागातून अशी माहिती समोर येत आहे की शासनाच्या माध्यमातून जो निधी येणार होता तो निधी पाहिजे त्या प्रमाणात येत नाही, त्याच्यामुळे सगळे काम.
मी आधीच सांगितलं तुला की ह्या जो इलेक्शनच्या नंतरचा हा वर्ष आहे ना, त्याच्यात तेवढी गती नव्हती निधीसाठी, पण आता हळूहळू सामान्य होत आहे. तर ते हळूहळू होते. आता इलेक्शन झाल्यानंतर थोडंसं नवीन सरकार जेव्हा बसते तेव्हा ते थोडं त्याला इम्प्लिमेंट सेटअप लावायला थोडंसं हे लागतं. त्याला ते हळूहळू आता सामान्य होत आहे. अपेक्षित आहे की हे दिवाळीचे बजेटपासून आम्हाला निधीची स्पीड वाढेल.
म्हणजे 1.5 महिन्यामध्ये पूर्ण कामं चकाचक होईल.
गल्ली गुल्ली दिस, गल्ली गुल्ली चकाचक होईल.
होईल. पण शेवटी कसं आहे, निधी देणार तर त्यांनी दिली पाहिजे बरोबर. आपण म्हणतो बरोबर आहे.
नाही, यांचा जो प्रश्न आहे ना निधीचा, ते मोठे रस्त्यांचा आहे, त्यांचा वेगळा आहे.
रस्ते होणार नाही.
हा.
मोठे रस्ते होणार नाही.
मोठे रस्ते ऍक्च्युली मंजूर झालेले आहेत, तर निधीसाठी थांब. अरे पण सुरू
पैसे याची काय गॅरंटी आहे का सध्या?
हा?
त्या निवडणुकीच्या अगोदर पैसे देणार नाही. होऊ शकते तो कोणी अध्यक्ष बनेल, त्याच्यानंतर पण पैसे निधी देईल.
दोन प्रश्न तुम्ही अलग अलग मिक्स करताय. अरे बाबा, नाही नाही, ऐका ना, ते त्यांचा जो प्रश्न आहे, त्यांचा जो प्रश्न आहे ना निधीचा, तो स्टेट वगैरेचा आहे, बरोबर आहे ना?
याच्यासाठी थांबवली आहे.
पीडब्ल्यूडीचा आहे. तुम्ही नगर अध्यक्षाचा नगर परिषदेचा विषय टाकला.
तो त्या निधी शहराचा विकास कोण नगर परिषद करेल? आणि राहिलं गोष्ट यासाठी
सुरेश भेटला नाही, बरोबर.
परिषद चुनाव को लेकर क्या बोलेंगे?
नगर परिषद चुनाव हम ताकद से लड़ने वाले हैं। और आ? मगाशी तुला तू आणायचा, पण उद्या जर वरिष्ठांचा निर्णय झाला, काही आलं, तर आम्ही त्या निर्णयाला पण बंधनकारक राहू.
भाऊ, तो स्थानिक पातळीवर निर्णय असतो ना, भाजप नाही राहते नगराध्यक्ष वगैरे.
अरे हो, स्थानिक आणि वरतून.
तुमची ताकद चांगली आहे जिल्ह्यामध्ये, तुम्ही एकटे लढा पाहिजे असं आमचं मत आहे.
आता तू हा प्रश्न पत्रकार
त्यांच्यावर का बरं तुमची वेळ सुरू आहे?
कुठल्या कुठल्या
म्हणजे समोर ज्याची रावला नाही एवढ्या वर्षापासून, सुरुवातीपासून जुळली आतापर्यंत.
अरे राजकारणात येत असतात, जात असतात. तो आमचा मित्र आहे, मित्रच राहील. आम्ही आता जाऊ दे.
होऊ शकते त्यांनी काही दुसऱ्या कारणास्तव आपल्याकडे बोलवलं नाही.
ते आता सगळ्या गोष्टी इथं सांगायला पाहिजे का? तू खाजगीत भेट, मग सांगतो तुला.
एक एक दोन दोन मला की बाबा एक एक.
आहे ना?
नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराबद्दल काही सांगणार तुमच्या पक्षाला?
सांगून लवकरच लवकरच सांगू. आणि भंडाराच्या विकासासाठी अग्रेसर राहतील, ज्यांना समजेल, डॅशिंग पद्धतीने काम करू शकतील, सीओच्या मागे फाईल घेऊन नाही तर सीओला मागे फाईल घेऊन करतील, असंच तुम्हाला अध्यक्ष देऊ.
एक
ज्याची चर्चा झाली म्हणजे मधल्या काळात तुमच्या एका कार्यकर्त्यांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी आणि ते नगराध्यक्षांच्या नावाची यादी जाहीर केली फेसबुकवर. हा प्रकार आपसातच भांडण लावण्याचा नाही का, असं नाही वाटत? बाबा हे आमचे भावी.
असं नसते. काय दोन्ही गोष्टी आहेत, प्लस आणि मायनस, चांगलीही आहे ना वाईटही आहे. तर आपण वाईट बघण्यापेक्षा चांगलं बघितलं पाहिजे.
तेच विचारतो तुम्हाला की याच्याने काही परिणाम होईल का, दुष्परिणाम याच्याने?
काय नाही, काय शिवसेनेमध्ये काही दुष्परिणाम नाही आहे, सगळा शुद्ध परिणाम आहे.
हम सब
इन्होंने जेके रौलानी के बारे में आप बोले मित्र है, वही मित्र ने आज प्रेस 5-6 मीडिया को जो बयान दिया है, आप न्यूज थोड़ा देख लीजिए.
जान दो, मुझे नहीं मालूम. उसको अगर समाधान होगा, सुनो ना, किसी को अगर मेरे ऊपर टीका टिप्पणी करके समाधान होगा तो उसको शुभेच्छा.
न्यूज देख लीजिए.
आपकी लड़ाई
विकास विरोधी से हमारी लड़ाई विकास की है और जो विकास के आड़ आएगा उसके साथ लड़ाई है.
कौन से पक्ष के साथ आप किसको अपना प्रतिद्वंदी मानते हैं?
विकास विरोधी किसको मानते हैं?
देखो, हर कोई पक्ष हम उसको की विरोधी नहीं समझते और कोई ये आरोप प्रत्यारोप भी होते हैं तो इसका मतलब वो विरोधी है ऐसा नहीं है. ये पॉलिटिकल होता है एक दूसरे के बारे में स्टेटमेंट और हम चाहते हैं कि पर्सनल रिलेशन में कोई गैप ना आए, पर्सनल रिलेशन रहना चाहिए. हमने ये भी देखा है बाला साहब ठाकरे और शरद पवार भी एकमेक के ऊपर टीका टिप्पणी करते थे मगर अच्छे मित्र थे. तो हम भी चाहेंगे कि भंडारा का वातावरण खराब ना हो और अपील भी करेंगे आपके माध्यम से कि भाई किसी ने भी ऐसा वातावरण खराब करने की कोशिश ना करे. जिसको जहां जाना है वो सेल्फ डिसीजन होता है, जा सकते, कोई प्रॉब्लम नहीं, बट अपनी अपनी पार्टी कैसे बढ़ाना चाहिए उस पर ध्यान देना चाहिए. वातावरण खराब करने के पीछे अभी बहुत सारे है इसमें कि बहुत लोगों को पॉलिटिक्स समझती भी नहीं, पॉलिटिक्स में आ जाते हैं और चाहे कुछ भी करते हैं, कुछ भी बोलते हैं, तो वो उनका स्वभाव होता है, उनका नेचर है, उसमें अपन कोई कमेंट्स टिप्पणी नहीं करना चाहते. हम अपने काम पे ज़्यादा फोकस कर रहे हैं और हम अपने काम से, अपनी पावर से हम भंडारा को कैसे आगे लेके जाते आएगा उस पर हम फोकस कर रहे हैं.
हो, उमेदवारीचं सर्वेक्षण काय राहणार आपलं? कारण आजकाल असं झालेलं आहे राजकारणामध्ये
हा,
ओळखीचे लोक फार उत्सुक असतात, चांगल्या लोकांची इच्छा होत नाही आणि जर राहिले तरी त्यांना सपोर्ट नसते प्रत्येक गोष्टीचा. पण एंट्री बॅक अनेक प्रकारचे असे लोक असतात, ते स्वतःच स्वतःच हे उमेदवारीची घोषणा करून राजकारणाच्या थ्रू येण्याचा प्रयत्न करतात. समाजासाठी पण ते खूप महत्वाचे आहे की ते आले तर काय होणार, नाही आले तर कसं राहणार, काय बघता तुम्ही?
लोक सांगायला विसरलो मी, चांगला वेळ हे काढला. नाही, धन्यवाद, thank you. तर 20 तारखेला सगळ्यांना निमंत्रण आहे की आम्ही मागच्या वर्षी जसा केला, आता आम्ही दरवर्षीच ठरवलेलं आहे, तर ह्या वर्षी सुद्धा 20 तारखेला दिवाळीच्या पूर्वसंध्येला 51,000 दिवेचा आम्ही आरस्त आम्ही तिथं करण्याचा ठरवलेला आहे. आणि प्रयत्न करतोय की भंडाऱ्यामध्ये एखादा सेलिब्रिटी पण त्या दिवशी यावं, जेणेकरून त्या 51,000 दिव्याचं जी उजाड आहे तो लोक ते पण त्या उजाडामध्ये सामील होतील. त्या लोकांच्या चेहऱ्यावरती हास्य आणि आनंदाचा वातावरण कायम राहावं याचा आम्ही प्रयत्न करतोय.
कुछ लेटेस्ट न्यूज बता दीजिए कि आपके पार्टी में और कौन कौन आ रहा है.
सगळ्यात जास्त पार्टी पण आपल्याला देणार. अरे भैया, मैं क्या बोल रहा हूँ?
मैं आपको सवाल तो मेरा पूरा होने दो, फिर आप भी रहा, तीन बार मुख्यमंत्री भी आप लाए, हम लोग को भी मालूम है, लेकिन
अभी क्या जरूरत बची क्या?
तोडाफोडीचं राजकारण खूप जास्त चालू आहे आता नगर पूर्वी, तर हे आणखी कुठपर्यंत जाईल ना, थांबणार आहे?
35-40.
वेट अँड वॉच, वाट बघत राहा, आपल्याला काही ना काही अजून दिसेल.
खुलते नहीं ते.
किंवा राजकारण केलं जाऊ नये, भंडाऱ्याचे वातावरण खराब करू नये. मग तुम्ही जर निवडून आले आणि बीजेपी पण निवडून आली.
नाही, प्रश्न मी तो नाही म्हटला, मी टीका टिप्पणीच्या बोललोय. प्रवेश बघाय कसं, निवडणूक असली की कोणी इकडे येतात, कोणी तिकडे जातात. आम्ही कोणालाच असं फोर्स करत नाही आहे, पहिली गोष्ट. आणि येणं जाणं हा चालत राहतं. फक्त कोणीही टीका टिप्पणी व्यक्तिगत याच्यावरती येऊ नये. राजकारण राजकारणाच्या स्तरावरती करायला पाहिजे, कारण शेवटी आज सत्ता आहे, उद्या नाही आहे. आज राजकारण आहे, इलेक्शन काय आहे, 2 महिन्यामधून जो चाललं जाईल, पण त्याच्यानंतर बी आपले संबंध राहायला पाहिजेत असं मी बोललो.
खासदारही आपल्या समर्थनार्थ आले आहेत असं दिसत आहे.
आहे ना बाबा म्हणजे.
काम मला काय फरक नाही पडत त्याच्यात. नाही, अजून मला काही माहित नाही. मी स्वतः पण तयार आहे द्यायला. सिक्युरिटी काय करता? हा, अच्छा, फेकून द्यायचं का? देतो.